नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज अतिशय आनंद होतो या गोष्टीचा की ज्या अभिनेत्रीचा, लेखिकेचा, दिग्दर्शिकेचा प्रवास मी अनेक वर्षांपासून बघितला आणि जिला मी अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो, ती संपदा जोगळेकर कुलकर्णी, माझी मैत्रीण, आज एक नवीन नाटक घेऊन आले. नाटकाचं नावच आहे वजनदार आणि त्या नाटकाचं लेखन अर्थातच संपदाचं आहे. त्याबद्दल शुभेच्छा देतो संपदा. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद. वजनदार धन्यवाद.
तर मला जाणून घ्यायचं आहे की मुळात आधी हे तुम्ही नाटक हौशी रंगभूमीवर सादर केलं ते वेगळ्या नावानी आणि आता शीर्षक बदलण्यात आलं आणि alkakubal आठल्ये यात प्रमुख भूमिकेत आहेत. हा सगळा प्रवास कसा जुळून आला? मुळात नाटक लिहिलं कधी गेलं तेही सांग.
7 वर्ष झाली आणि नाटक घेऊन मी 21 वेळा वाचन केलं याचं. म्हणजे 21 निर्मात्यांसमोर असं समज किंवा कलाकारांसमोर असंही समज. पण आज तो योग आला या काही महिन्यांमध्ये आणि तो योग येण्यासाठी काय मला करायला लागलं तर राज्यनाट्याला मला हे नाटक करावं लागलं. कारण या वाचनात माझ्या लक्षात यायचं की मला जे नाटक दिसतंय ते ऐकणाऱ्याला का दिसत नाहीये. आणि मला एक अभिवाचक म्हणून असं अजिबात वाटत नव्हतं की मी वाचताना चुकतेय का वगैरे. मला असं वाटत होतं की मी लेखिका आणि मीच दिग्दर्शन करणार, म्हणून ज्या गॅप्स ठेवल्या होत्या की मी हे फ्लोअरवर करीन, हे फ्लोअरवर जाताना मी बांधीन, मग मी त्या ट्रीटमेंटमध्ये त्याला अर्थ देईन, ते ऐकणारा नवा माणूस इमॅजिन नव्हता करू शकत. त्यामुळे एक मला वेगळाच पॅटर्न हे करायला लागला की टॅग नावाची जी ठाण्याची संस्था आहे त्या संस्थेच्या आमच्या अनेक उपक्रमांमध्ये आम्ही राज्यनाट्याला हे नाटक केलं. संतोष वेरुळकर हा एक तर प्रायोगिकचा दिग्दर्शक आहे आणि तो टॅग मेंबर पण आहे. तर आम्ही संपूर्ण टॅग मेंबरनी ते उभं केलं ठाणे केंद्रातनं. पहिलं आलं, अभिनयाची 2 पारितोषिकं, नंतर मला वाटतं नेपथ्याचं पण पारितोषिक मिळालं, संतोषला पारितोषिक मिळालं. आणि असं लक्षात आलं की येस, जे मला दाखवायचं आहे ते संतोषशी कमीत कमी बोलूनसुद्धा आमचं ट्युनिंगच जुळलं आणि त्यांनी एक धमाल ना केलेलं आहे की एक तर ना माझ्याकडे बघून तू तू हे नाटक का लिहिलंयस असं इतकं हलकं फुलकं. तर मला असं वाटतं की हे हलकं फुलकं आहे म्हणून नाही मी लिहिलंय, त्या हलकं फुलक्यामधनं तुम्हाला विचार करायला लावणारं नाटक मी लिहिलंय. तर ते छान हौशी रंगभूमीवर आल्यामुळे ना त्याचा आकार लक्षात आला. आमचे तेव्हाचे कलाकार पण फारच अफलातून होते की त्यांनी ते मांडलं आणि त्याची पोचपावती तर जजेस लोकांनी दिलीच. आता ते व्यावसायिकला आणताना आम्ही जो विचार केला होता तेव्हा त्यातल्या 2 ज्या काम करणाऱ्या आमच्या अभिनेत्री होत्या त्या याच्यात आहेतच. मुख्य जी अभिनेत्री होती तिने व्यावसायिक म्हणून कधीच स्वतःला प्रमोट केलेलं नसल्यामुळे ती म्हणे नाही मी व्यावसायिकला नाही करणार. त्या लेखिका दिग्दर्शिका आहेत हर्षदा बोरकर, त्यांनी असा छान हा रोल अलकाताईंच्या ओटीत घातला <laughs> असं म्हणूया. माहेरच्या साडीत दिला असं मी म्हणेन. आणि या नाटकाला एक छान रूप आलं आणि अलकाताईंना ते दिसलं, कारण आम्ही सगळं अभिवाचनच त्या कलाकारांबरोबरच केलं अलकाताईंच्या घरी, त्यामुळे त्यांना ते दिसलंच नाटक. मजा.
तू मगाशी एक फार चांगलं वाक्य वापरलंस की या नाटकात 5 व्यक्तिरेखा आहेत आणि ती पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचतत्व आहेत. थोडंसं एलॅबोरेट कर ना.
थोडं एलॅबरेट. हा, प्रयोगाला यायचं.
प्रयोगाला येणारच, पण थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सुद्धा एक उत्सुकता आहे म्हणून.
हो हो हो, हे माझ्याकडनं नकळत झालेली गोष्ट आहे. पण आपल्या अलकाताई आहेत त्या पृथ्वी तत्व आहेत. आपली सरू जी आहे त्यांची सहकारी, ती वायू तत्व आहे, ती का तुरु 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 सगळीकडे फिरते, चटपटीत आहे. तिसरं म्हणजे आकाश किंवा अवकाश, हे आपलं डॉक्टर आजगावकर म्हणून कॅरेक्टर आहे, ते तसं दिसतं. आणि यातला जो मुलगा नायक आहे किंवा त्याची जी बायको आहे, तर उरलेली ही तत्व त्यांची आहेत. म्हणजे जलतत्व आहे त्या सुनेचं, आणि राहिलं कुठलं अग्नितत्व. का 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 असं तो सतत प्रश्न घेऊन या नाटकात वावरतोय, असा तो मुलगा आहे. झाली ना, आप, तेज, वायू, अग्नी आणि जल. येस.
त्यामुळे पंचतत्वांचं हे नाटक नेमकं काय आहे, या वजनदार नाटकात काय वजनदार ट्विस्ट आहे, सगळं बघायला तुम्हाला थोडे दिवस वाट पाहावी लागेल. आपण वजनदार प्रतिसाद द्यायचा आहे, संपदाला शुभेच्छा देऊया आणि लोकांनाही सांगूया की आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि 24 एप्रिलला पहिला प्रयोग आहे, 27 एप्रिलला आहे, 26 एप्रिलला आहे, कुठे कुठे आहे बघा. आणि कृपया नाटकाला चांगला सपोर्ट करा, कारण चांगलं व्हायला पाहिजे ना. तुम्हीच मालिका बघून सुद्धा म्हणता की का तुम्ही असे कामं करता, मग आम्हाला जी कामं करायची आहेत चांगली, त्याला तुमचा पाठिंबा हवा. तुम्ही नाटकाला गर्दी करा
आणि प्रेक्षक नक्की गर्दी करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.